वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. सटाणा येथे थेट अपक्ष नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ रुपाली कोठावदे यांच्या प्रचारार्थ अहिल्यादेवी चौक व चावडी चौक प्रभाग क्रमांक 9 मध्ये चौक सभा. या प्रभागात राष्ट्रवादी घड्याळ नगरसेवक पदाचे उमेदवार भारत काटके, सौ सारिकाताई सोनवणे यांची प्रचार सभा. ज्येष्ठ नेते श्रीधर तात्या ठोटावले, साहेबराव तात्या सोनवणे, राहुलदादा सोनवणे, ॲडव्होकेट चंद्रात्रेताई यांनी प्रचाराची धुरा सांभाळली असून सटाणा शहराच्या विकासासाठी मला व माझे सहकारी नगरसेवक पदाचे उमेदवार यांना मतांचे दान करून विजयी करण्याचे आवाहन थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ रुपाली कोठावदे यांनी केले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी जगदीश बधान, सटाणा.
त्यांच्या अगदी दुःखद निधनाने आज सर्वीकडे हळहळ व्यक्त होत आहे. तर प्रथमतः मी त्यांना सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. तर आता वेळ झाली आहे, 5च मिनिटे. तर मी फक्त आज एवढंच सांगते की जेव्हा जनता जागी होते तेव्हा, जेव्हा जनता जागी होते तेव्हाच गावाचं, शहराचं भविष्य जागं होतं. आणि आता माझे मायबाप जनता सर्व जागृत झाले तर नक्कीच सटाणा शहराचं भविष्य उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे मी एक सांगते की आता मी सौ रुपाली परेश कोठावदे आणि माझी निशाणी ही गॅस सिलेंडर आहे. मी थेट नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी करते. तरी येत्या 2 तारखेला तुम्ही माझ्यासह कल्पनाताई सोनवणे यांची निशाणी आहे रिक्षा, आरती सोनवणे सर यांची निशाणी आहे बॅट, भारतीताई सूर्यवंशी यांची देखील निशाणी आहे बॅट, निखिल दादांची आहे निशाणी जग आणि सारिकाताई सोनवणे आणि भरतभाऊ काटके यांची निशाणी आहे घड्याळ. तर आम्हा सर्व उज्ज्वलाताई सोनवणे यांची निशाणी आहे एसी आणि सईदभाऊ मुल्ला यांची निशाणी आहे ट्रॅक्टर. तर माझ्यासह माझ्या सर्व सहकारी नगरसेवक पदाचे जे दावेदार आहेत ते आणि मी नगराध्यक्ष पदाची उमेदवार, तर माझ्यासह तुम्ही या सर्वांना प्रचंड असे आशीर्वाद देणार आणि नक्कीच विजयी कराल ही मी तुमच्याकडून अपेक्षा करते. नव्हे तर एक मागणं मागते तर आणि तुम्ही नक्कीच ते मागणं पूर्ण कराल, नक्कीच आशीर्वाद द्याल ही मी तुम्हाला विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
आणि खरं सांगायला गेलं तर पूर्वीपासून हा वार्ड, हा इकडचा परिसर आमच्या भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला होता.
दिलीप बंगराणे आमचे या इथनं दोन वेळेस निवडून गेले, उपनगराध्यक्ष झाले. म्हणजे या जर सर्व गोष्टी
आदरणीय सटाणा आणि पंचक्रोशीतील माझे मायबाप, सन्माननीय व्यासपीठ, आपण ज्या ठिकाणी पाचारण झालेलो आहोत, बसलो आहोत, ते ठिकाण फार मोठं ऐतिहासिक आहे, कारण इथून दक्षिणेच्या बाजूला 100 फुटाच्या अंतरावर आराध्य
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.